शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार श्रोते हो, तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला मनापासून प्रणाम करते आणि आज मनोबोध या मालिकेमध्ये mamache shlok क्रमांक एकतीस ते पस्तीस यावर आपण निरूपण ऐकणार आहोत. तुम्हा सर्वांचं मनापासून मी धन्यवाद मानते, कारण आजचा हा सातवा भाग आहे मनोबोधचा आणि तुम्ही आत्तापर्यंत इतक्या भरभरून पद्धतीने, इतक्या प्रेमाने या सगळ्या भागांना खरं तर खूप मनापासून अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि देत आहात. यापुढे सुद्धा त्या देत राहाल आणि असंच समर्थांवरती आणि रामावरती आपलं निरंतर प्रेम, अखंड प्रेम हे वाढत राहो. आता रामरायाचा पराक्रम समर्थ वर्णन करतात. महासंकटी सोडिले देव जेणे, प्रतापी बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. प्रभू रामचंद्रांचा पराक्रम समर्थ कथन करतात. रावण हा खूप अहंकारी आणि क्रूर दुष्टबुद्धीचा राजा होता. रावणाने देवांना बंदी केलेलं होतं, तेव्हा प्रभू रामाने महापराक्रमाने देवांना सोडवलेलं होतं. आता समर्थांना अपेक्षित असणारा प्रभू श्रीराम हा कसा आहे, तर हा राम प्रतापी आहे, सर्व गुणसंपन्न आहे. या अशा रामचंद्रांचं नित्यस्मरण स्वतः भगवान शंकर आणि पार्वती करतात. आपल्याला रामरक्षेच्या निर्मितीची कथा माहिती आहे. रामरक्षेच्या शेवटी सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने असे शिवशंकर पार्वतीला सांगतात, कारण विष्णू सहस्त्रनामाच्या तुल्यबळ असं हे राम नाव आहे. अशा महापराक्रमी रामाच्या दासाची उपेक्षा कोणीही करत नाही आणि म्हणूनच आपल्या मनामध्ये, आपल्या मुखामध्ये सदैव प्रभू श्रीरामांचं नाव असावं असं समर्थ आपल्याला सांगतात.
अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होवोनी गेली. जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रभू श्रीराम विश्वामित्रांसोबत यज्ञरक्षणासाठी आलेले होते. त्या काळामध्ये तेव्हा मिथिला नगरीमध्ये सीता स्वयंवरासाठी विश्वामित्र राम लक्ष्मण यांना घेऊन मिथिलेला जात असताना वाटेमध्ये घनदाट जंगल लागलं आणि तिथे एका मोठ्या दगडी शिळेला प्रभू रामांचा पदस्पर्श झाला, त्यांचा चरणस्पर्श झाला आणि त्यातून एक सुंदर लावण्यवती अशी एक स्त्री बाहेर आली. प्रभू रामांनी तिला वंदन केलं. तेव्हा ती अहल्या गौतम ऋषींची पत्नी असल्याचं रामाला विश्वामित्रांनी सांगितलं. आपल्या सगळ्यांना ती कथा माहिती आहे की अहल्या ही ब्रह्मदेवांची मानसकन्या होती. तिला आजन्म यौवनाचं वरदान होतं. इंद्राने कपटाने गौतम ऋषींचा वेश धारण करून तिला फसवलेलं होतं आणि त्यामुळे क्रोधित होऊन गौतम ऋषींनी तिला दगड होण्याचा शाप दिला. कालांतराने तिला प्रभू रामांच्या पदस्पर्शाने तिचा उद्धार झाला. याबाबत अनेक आख्यायिका सुद्धा सांगितल्या जातात की अर्थात आपल्या पुराण काळांमध्ये किंवा पुराण कथांवरती अनेकांचा विश्वास बसत नाही आणि हे अगदी पुरातन कालापासून चालत आलेलं आहे की हिंदू पौराणिक कथांवरती विश्वास न ठेवण्यासाठी अनेक वेळा काही लोकांनी याच्याबाबत काही गैरसमजसुद्धा पसरवलेले आहेत की अहल्या ही दगड कशी काय होऊ शकते, तर ती शिळा कशी काय होऊ शकते. याचा दुसरा एक भाग असा सांगितला जातो की अहल्येला गौतम ऋषींनी शाप दिला आणि असा शाप दिला की तू शिळा होशील किंवा तिला तू अगदी एखाद्या दगडासारखी तुला भावना नसतील किंवा तू इतकं म्हणजे प्रेमासाठी असुसल्याशी असुसलेली असशील आणि तुझा उद्धार हा प्रभू श्री रामचंद्रांकडूनच होणार आहे. त्याच्यामुळे केव्हा एकदा प्रभू येतील अशा त्या वाट पाहण्यामध्ये अगदी दगडासारखी अशी ती काहीही कोणताही भाव नसलेली अशी विरक्त अशी अहल्या झालेली होती. अशा पद्धतीचं वर्णन हे केलं जातं आणि म्हणूनच पुराण कथांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं जरी या कथा सांगितल्या जात असल्या तरी त्यातला मतितार्थ हा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
त्यामुळे इथे सुद्धा की ती अशी अहल्या म्हणजे आपण एखादा म्हणतो ना, दगड हा निश्चल असतो, तो चल नसतो, त्याला कोणत्याही भावना नसतात, काहीही त्याच्यावरती आघात केले तरीही तो सहन करतो. अशा पद्धतीचं एक भावनिक असं द्वंद्व ह्या अहल्येच्या मनामध्ये निर्माण झालेलं होतं आणि म्हणूनच ती अशा पद्धतीनं दगडासारखी अशी निश्चल झालेली होती. केवळ प्रभू श्री रामचंद्रांची वाट पाहत अशी ती बसलेली होती आणि ज्यावेळेला प्रभू आले त्यावेळेला त्यांच्या स्पर्शानं, त्यांच्या अनुग्रहानं अहल्येला पुन्हा एकदा तिचं यौवन मिळालेलं होतं. अशा पद्धतीनं ही कथा खरं तर या कथेचा मतितार्थ असा सांगितला जातो. आता बऱ्याच वेळेला आपल्याला असं म्हटलं जातं की आपण सहज शब्द आपल्या व्यवहारामध्ये वापरतो ना की उद्धार. पण उद्धार करणं म्हणजे काय हो? तर उद्धार करणं म्हणजे योग्य मार्गावरती आणणं. तर उद याच्यामध्ये उद्धार या शब्दामध्ये दोन शब्द आहेत. एक संस्कृत शब्द असल्यामुळे उत म्हणजे वरची दिशा आहे आणि आधार, आधार म्हणजे काय तर त्याला योग्य मार्गावरती आणण्यासाठी त्याला उपकृत करणं, त्याला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करणं. आणि म्हणूनच ज्यावेळेला योग्य मार्गदर्शन होतं त्यावेळेला उत ही वरची दिश वरची दिशा आहे, म्हणजे त्याचा प्रगतीकडे जो आलेख आहे तो हा आलेख हा प्रगतीकडे जायला त्याला मार्ग उत्तम मिळतो. अशा पद्धतीनं उद्धार या शब्दाचा खरं तर अर्थ आहे. म्हणूनच उद म्हणजे वरती आणि आधार देणं या दोन शब्दांची संधी म्हणजे उद्धार आहे. आता उद्धार म्हणजे पूर्ववत करणं. बघा आपण काय म्हणतो की एखाद्या मंदिराचा जीर्णोद्धार होतो म्हणजे काय होतो तर जीर्ण म्हणजे जुने आणि जुनं मंदिर नव्या रूपामध्ये पूर्वीसारखं किंबहुना त्याहीपेक्षा छान करणं, अशा पद्धतीला आपण जीर्णोद्धार म्हणतो. तशी दगड्या दगडी शिळा झालेली किंवा दगडाच्या शिळेप्रमाणे अशी निश्चल झालेली अहल्या प्रभू रामांच्या अनुग्रहानं सहवासानं पापापासून मुक्त झाली असा याचा अर्थ घेतला जातो. वसे मेरु मंदार हे सृष्टी लीला, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. काय सुरेख आहे बघा. म्हणजे भगवंतानं ही इतकी सुंदर सृष्टी निर्माण केलेली आहे जिला आपण प्रकृती म्हणतो. यामध्ये मेरुमंदार सारखे वृक्ष आहेत, डोंगर दऱ्या आहेत, सुंदर सुंदर फुलं आहेत, जीवनवाहिनी अशा नद्या आहेत, अथांग पसरलेला समुद्र आहे आणि ही सगळी मनोहारी सृष्टी आपल्याला नेहमी एक उमेद देते. बघा आपण कधीतरी आजारी पडलो त्यावेळेला डॉक्टर काय सांगतात आपल्याला, कुठेतरी छान पर्यटन करून या. जीवनातील सौंदर्य फुलवते अशी ही प्रकृती, अशी ही सृष्टी. आकाश या सृष्टीतील महत् आश्चर्य आहे. या आकाशामध्ये दोन ग्रह आहेत. आपण भौगोलिकदृष्ट्या आपल्याला हे ग्रह ज्ञात आहेत. एक म्हणजे सूर्य आणि एक म्हणजे चंद्र.
सूर्य उगवतो आणि मावळतो, आपल्याला प्रकाश देतो. सूर्य उगवतो तेव्हा प्राणीमात्रांपासून सारेच कार्यरत होतात आणि सूर्य मावळल्यानंतर सारी सृष्टी ही शांत होते. दिवसभराच्या कामाच्या थकव्यानं तन आणि मन थकून जातं आणि मग रात्री आकाशात चंद्र येतो आणि थकल्या मनाला शीतलता देतो. समर्थांनी या ठिकाणी दोन दासांचा अप्रत्यक्षपणे उल्लेख केलेला आहे आणि ते दास आहेत बिभीषण आणि मारुती. सूर्यासारखे तेजस्वी आणि प्रखर पराक्रमी असणारे मारुती राया आणि चंद्राच्या सोज्वळ सात्विक शीतलतेसारखे असणारे बिभीषण या दोघांना प्रभू रामाने चिरंजीव केलेला आहे. या दोघांना सुद्धा आपल्याला माहिती आहे की यांचा उद्धार केलेला आहे. प्रभू रामांच्या आश्रयाला येणारी खारुताई पावन झाली, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे ती कथा. आणि आपण तर मानव आहोत, माणसं आहोत, मग प्रभू रामांच्या, प्रभू रामचंद्रांच्या आश्रयाला येणारा दास कसा बरं उपेक्षित राहील? आणि म्हणूनच समर्थ असं म्हणतायत की नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. प्रभू श्रीराम भगवंत असा आपल्या दासाला कधीही उपेक्षित ठेवत नाही. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीव मानवा निश्चयो तो वसेना. शिरी भारवाहेन बोले पुराणे, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. प्रभू त्यांच्या भक्तांची उपेक्षा कधीच करत नाही. काय होतं की आपल्या मनामध्ये ना भगवंताविषयी बऱ्याच वेळेला विश्वास वाटत नाही आणि ही शोकांतिका आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांविषयी, सगळ्यांवरती विश्वास आहे, म्हणजे अगदी घरादारावरती विश्वास आहे, आईवरती विश्वास आहे, वडिलांवरती विश्वास आहे, मित्रांवरती विश्वास आहे, सगळ्यांवरती विश्वास आहे, फक्त भगवंतावरती विश्वास नाही. एकदा तो भगवंत माझ्या पाठीशी आहे हा विश्वास मनात दृढ झाला की मग भीती राहत नाही. स्वामी समर्थांच्या तस्बिरीवर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य लिहिलेलं असतं. कोणी कोणीतरी आपल्या पाठीशी उभं आहे, पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारे लोक असल्यावर माणूस कधीही काहीही भव्य दिव्य करू शकतो. भगवद्गीतेच्या नवव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात तर अनन्याश्चिंतयंतो माम ये जनः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. या श्लोकातून भक्ताला भगवंत आश्वस्त करतात. जे भक्त अनन्य भक्तीने माझे सदैव चिंतन करतात त्यांच्या सर्व प्रकारच्या काळज्यांची जबाबदारी मी घेतो असे भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात. प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्ण हे विष्णूचे अवतार मानले जातात. विष्णू जगाचे पालन करते आहेत. जे या विश्वाचे पालन पालनहार आहेत ते त्यांच्या लेकरांची उपेक्षा कशी बरं करतील? अर्थात कधीच करणार नाहीत.
असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे होतया अंतरी देवतैसा, अनन्यासी रक्षी तसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. काय सुंदर भाव समर्थांनी या श्लोकातून व्यक्त केलेला आहे. आपल्याकडे एक म्हण आहे ना की जशी सृष्टी जशी दृष्टी तशी सृष्टी, जसा भाव तसा देव प्रत्येकाला अनुभवाला येत असतो. देवाची प्रत्येकाची संकल्पना वेगवेगळी आहे, प्रत्येकाची व्याख्या वेगवेगळी आहे. काहींना सगुण रूपामध्ये मूर्तीमध्ये देव पाहायचा असतो, तर काहींना तो निर्गुण निराकार रूपामध्ये सृष्टीतील कोणत्याही रूपामध्ये त्यांच्या कामामध्ये कर्तव्यामध्ये देव दिसतो. मुळात ईश्वर म्हणजे काय, तर ईश्वर म्हणजे विश्वास. संत कबीरांचं एक अत्यंत सुंदर भजन आहे. मोको कहाँ ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास रे, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद, ना काशी कैलाश में, मैं तो हूँ तेरे विश्वास में. द्रौपदीला विश्वास होता की ती संकटात असताना साद घातल्याबरोबर भगवान श्रीकृष्ण तिच्यासाठी धावून येणार. तोच विश्वास शबरीला श्रीरामांच्या विषयी होता. अनन्य भावाने भक्तीने तिने भगवंताची वाट पाहिली. अनन्य भावाने भक्त भक्ती करतो आणि त्याचे सर्वतोपरी रक्षण करण्याचं कार्य हे भगवंत करत असतात. भक्तांच्या रक्षणार्थ प्रभू श्रीराम हाती चाप बाण घेऊन सदैव तत्पर असतात, असा विश्वास समर्थ आपल्या मनामध्ये जागृत करतात. आणि हाच विश्वास खरं तर प्रत्येकाला असला पाहिजे की तो भगवंत माझ्या पाठीशी आहे, तो भगवंत माझ्या सोबत आहे. खरं तर इतर कोणाचं होऊन राहण्यापेक्षा भगवंताचं होऊन राहणं हेच खरं तर मानवाचं हे जीवनाचं खरं उद्दिष्ट आहे आणि हाच खरं तर परमार्थ आहे आणि हीच अध्यात्माची खरी वाटचाल आहे. पुन्हा भेटूया मनोबोधच्या पुढच्या भागामध्ये नवीन श्लोकांसह. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.